मित्रो, आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. तो विषय म्हणजे राजकीय सत्ता कुणाकडे नांदते, म्हणजे कुणाकडं ती बरेच वर्ष राहते, या अर्थानं आपण चर्चा करणार आहोत. बघा, लोक आपण काय बोलतो यापेक्षा आपण काय कृती करतो याकडे अधिक लक्ष देतात. तुम्ही निवडणुकीच्या काळामध्ये कारमधून जाता किंवा वेगळं कोणतं वाहन तुम्ही वापरता, त्यावेळेस तुम्ही दारं, खिडक्या अशा मोकळ्या ठेवता आणि आलं त्याला असं नमस्कार नमस्कार रस्त्यानं जाताना करता. आणि निवडणुका संपल्या, दारं बंद, खिडक्या बंद करून जर तुम्ही जात असाल, कोणाकडे बघत नसाल, तर लोक तुम्हाच्याकडे लक्ष देतात. तेव्हा मात्र दोन्ही हात जोडायचा आणि आपण आत आणि आपल्याकडं अतिशय तहानेलेलं पाहण्यासाठी आणि भुकेलेलं अन्नासाठी जसं तरसलेल्या नजरेनं पाहते तसं बघायचा. आता मात्र बघायला सुद्धा तयार नाही. ही भावना जनमनामध्ये जेव्हा जाते, तुमचा काटा काढला जातो. त्यामुळे ही एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की एक जणाला एक व्यक्ती, राजकीय व्यक्तीले असा विषय निघाला होता आमचा आणि मग तो म्हणाला की सर, आता आम्ही जातो तेव्हा गाडीमध्ये जागा राहत नाही, लोक हातं करतात, मग कसं घ्यायचं त्या गाडीत? लोक हातं करायला त्याला कळते आता गा तुमच्या कारमध्ये किती जागा राहणार आहे. परंतु लोकांनी लोकांनी न तुम्ही नमस्कार करत पुढं असं करून तुम्ही तरी जा, किमान लोकांना वाटते की हा तुम्ही नमस्कार केलेला आहे, ते बघो न बघो तुमचं तुम्ही न अशा पूर्वी जसं करत होतात तशा पद्धतीनं नमस्कार. पूर्वी ते नमस्कार करतात म्हणून वाट बघत गेलात का तुम्ही करत होत ना आधी, आता नाही मी सत्तेवर आलो आता कशाला बरं दिसते काय, आपण मोठे झालो आता. हे बघा, कधी अहंकार माणसाला खाली आणतो. असा विचार मग पूर्वीच करायचं नाही ना, मग लक्षात ठेवलं पाहिजे. पूर्वी मग कशाला केलं मग, आणि निवडणुकीच्या काळात करावं लागते. मग निवडणुकीच्या काळात ज्या गोष्टी केलेल्या आहेत ती गोष्ट तुम्ही आताही नम्रतेने नमस्कार करायला, लोकांशी संवाद करायला. काही जण मोबाईलमध्ये असंच गा गाडीमध्ये असं मोबाईल पाहत बसतात, इकडे तिकडे सुद्धा बघत नाही.
ही एक पद्धत आपण सोडून देणं राजकीय नेतृत्वानं, ज्याला राजकीय क्षेत्रात करिअर करायचं आहे, टिकून ठेवायचे, त्याच्यासाठी हा विषय आहे. म्हणून आपण या पद्धतीची कार्यपद्धती तुम्ही जी विकसित करत आहात, जे निवडणुकीच्या काळामध्ये, तीच कार्यपद्धती तुम्हाला एरवीसुद्धा या बाबतीत ठेवणं गरजेचं आहे. एक महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला मी सांगितलेला आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे वचनपूर्ती हा एक महत्त्वाचा घटक असते. जेव्हा तुम्ही निवडणुकीला समोर जाता, ऐपत नसणारं खूप बोलून ठेवता आणि मग तुमची अडचण काय होते की सत्ता येते, परंतु सत्ते सत्ता आल्यानंतर जो काही निधी तुम्हाला प्राप्त व्हायला पाहिजे तो प्राप्त होत नाही, ही वस्तुस्थिती असते. आणि मग लोक त्या गावाला जायचं, मग लोक म्हणतील की हे कामं करतो म्हणलात, द्या निधी, आता करा आमचे कामं, असं म्हणतील. या भीतीपोटी अनेक जण त्या गावाशी संपर्क सोडत संपर्कच ठेवत नाहीत. मग कुठं जात बसा, मग आता आपल्याकडे निधीच नाही, असा विचार करून त्या गावाला जाणं सोडून देतात. मग त्या गावाला जाणं सोडून दिलं की मग जेव्हा निवडणुकीमध्ये पुन्हा प्रचारासाठी जातात तेव्हा म्हणतात, आत्ता आलात बापू, कुठं होतास इतके दिवस, तोंड दाखवायला आला नाहीस पाच वर्षे, अशा पद्धतीनं लोक बोलतात. आणि मग त्याच्याकडे तुमच्याकडे उत्तर नसते. जेव्हा आपल्याकडे उत्तर नसते तेव्हा आपला पराभव होतो. ही गोष्ट आपण लक्षात ठेवा. मग त्यामुळं आपण जो काही निधी येणार आहे त्या निधीमध्ये आपण किती कामं करू शकतो, किती गावाला निधी देऊ शकतो याची जाणीव ठेवून आपण बोललं पाहिजे. एक दुसरी गोष्ट, केवळ पैसे देणं म्हणजे सेवा करणं हा एक डोक्यातला गैरसमज आहे, हा सुद्धा काढून टाकणं गरजेचं आहे. हा हा ही सेवा आहे की या माध्यमातून प्रश्न सोडवणं, कोण्याही पद्धतीने असे ना प्रश्न सोडवणं ही सेवा आहे. आता एकच प्रश्न असत नाही समाजाचा, समाजाच्या एकच गरजा गरजा असत नाहीत. समाजाच्या वेगवेगळ्या गरजा, वेगवेगळ्या समस्या, वेगवेगळ्या अडचणी, वेगवेगळे प्रश्न असतात. आणि ती प्रश्न ते प्रश्न सोडवण्यासाठी एकटी एकटाच व्यक्ती ते प्रश्न सोडवू शकत नाही, तर तुम्ही ती प्रश्न सोडवणारी यंत्रणा उभी करणं, त्यांच्या गरजापूर्तीसाठी काही कर करता येणं शक्य आहे का हे बघण्यासाठी एक यंत्रणा उभं करणं तुमची अतिशय गरजेची गोष्ट असते.
कारण एकटा माणूस सर्वत्र पुरवठ्या पडू शकत नाही याची जाणीव ठेवून आपण तशा पद्धतीची गरजापुरती समस्यापुरती करणारी एक यंत्रणा तुम्हाला उभी करावी लागेल. त्यासाठी प्रशासकीय यंत्रणाचा सुद्धा तुम्हाला उपयोग करून घ्यावा लागेल. त्यांना सुद्धा वेळोवेळी पत्र देत राहणं, हे माझ्या मतदारसंघातले हे समस्या आहेत, ह्या गावामधले हे हे समस्या आहेत, त्या घेणं आणि त्याच्यासाठी फॉलोअप ठेवणं, किंवा त्या त्या एक गावाचा तुमचा माणूस म्हणून तिथं जर गेला तर तो अधिकारी साहेबांनी पाठवलं म्हटल्यानंतर तो तुमचा ऐकणारा माणूस असणं अतिशय गरजेचं आहे. तर हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की तुमच्याकडे अशी संपर्क यंत्रणा असणं, वेळोवेळी त्या ठिकाणी मेसेज पाठवणं, योग्य त्या कामासाठी हे योग्य काम आहे, तुम्ही करण्यासाठी प्रयत्न करा, अशा पद्धतीची तुमची मेसेज जाणं, तुमचं पत्र जाणं, तुमचा फोन जाणं अतिशय गरजेचं असते. तर मित्रो, या एक महत्त्वाच्या बाबीबरोबरच दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे की लोकांसोबत मी जे सांगत होतो की एक दुसरी महत्त्वाची म्हणजे आर्थिक प्रश्न सोडवण्यासाठी तुमचा निधीच्या रूपानं जो प्रश्न सोडवले जातात, रस्त्याचा प्रश्न असतो, पाण्याची समस्या असते, आणि त्या निधीच्या माध्यमातून तुमचा निधी जरी देता आला नाही तर समा जी एक शासन यंत्रणा म्हणून शासन यंत्रणा म्हणून ज्या ज्या काही वेगवेगळ्या खात्याच्या निधी असतात, वेगवेगळ्याकडे वेगवेगळा शासन निधी देतो, तो निधी दुसऱ्याचा का असेना, म्हणजे शासनाचा तो निधी असतो. उदाहरणार्थ आरोग्यसेवा आहे. आता एखाद्या गावामध्ये आरोग्यसेवा पुरवठा होण्यासाठी त्या तिथल्या डॉक्टरांना तुम्ही म्हणायला पाहिजे, त्या डॉक्टरांचा एखाद्या वेळ बैठक घ्यायला पाहिजे, किंवा माझ्या मतदारसंघामध्ये सिव्हिल सर्जन आहे, सिव्हिल सर्जनसोबत तुम्ही बैठक घेऊन माझ्या मतदारसंघाकडे लक्ष द्या, या ह्या आजाराची समस्या आहे, इकडे तुमचे कॅम्प लावा, अशा पद्धतीने सांगत गेलं म्हणजे एक आरोग्याचा प्रश्न सोडवण्यासाठी तुम्ही प्रयत्न केला, एक मॅट तुमच्याकडे एक पुरावा राहतो. पाण्याचा प्रश्न आहे, पाणी पुरवठा यंत्रणा ज्या आहेत त्यांच्यासाठी तुम्ही संपर्क करायला पाहिजे. शिक्षण यंत्रणा आहे, शिक्षणासाठी ज्या काही गोष्टी करता येतील त्या गोष्टी करा. आणि लोकसहभागसुद्धा उभं करणं गरजेचं असतं. बाबा ह्या गोष्टीसाठी तुम्हाला लोकांसोबत संपर्क केलं, संवाद घेतलं, लोकांना विश्वासात घेतलं तर खूप गोष्टी होऊ शकतात. लोकांना सुद्धा या गोष्टीसाठी प्रेरित करणं आणि लोकांना सुद्धा तुमच्या कार्यकर्ते जे असतात त्या कार्यकर्त्यांना सांगितलं पाहिजे की त्यांना विश्वासात घेतलं पाहिजे. ज्यांना बरं सगळ्या कार्यकर्ता काही जण वेळ देऊ शकतात सेवा करण्यासाठी तुमची कार्यकर्ते, काही कार्यकर्ते काही प्रमाणात धन देऊ शकतात, आता उदाहरणार्थ एखाद्या गावची शाळा आहे, ती शाळेसाठी तुमच्या ग-, तुमच्या सर्व कार्यकर्ते मिळून जे काही दहा वीस कार्यकर्ते आहेत, वीस कार्यकर्त्यांनी समजा उगा एक एक हजार रुपये जरी दिले तर वीस एक हजार रुपये होतात. त्यांनी वीस एक हजाराची काहीतरी बाब काही ना काहीतरी दिले की नाही, काही ना काहीतरी केले की नाही, हे बोलण्यासाठी सुद्धा तुम्हाला त्याच्याकडे एक संधी राहते. आमच्या कार्यकर्त्यांनी आणि आमच्या माध्यमातून आम्ही अशा पद्धतीने तुमच्या शाळेला मदत केली, तुमच्या आरोग्याच्या प-, समस्येबद्दल मदत केली. रस्त्याचा प्रश्न जो असतो, रस्त्याच्या समस्येच्याकडे काही शासनाकडून तुम्ही मागू शकता. तुमचा खासदारी निधी समजा आमदार निधीतून कमी पडला तरी दुसऱ्या शासन मुख्यमंत्री आहेत, त्यांना आहेत, पंतप्रधान आहेत, सगळ्यांना पत्र पत्र पाठवत राहणं, निवेदन देत राहणं, सातत्यानं तुम्ही काहीतरी करत आहात हे लोकांच्या लक्षात येणं अतिशय गरजेचं आहे, अतिशय गरजेचं आहे. त्याचबरोबर काही सेवाभावी संस्था असतात, काही उद्योजक असतात, असे लोक, काही <clears throat> कंपन्या असतात, त्या कंपन्याच्या माध्यमातून सुद्धा तुमचं एक राजकीय क्षेत्रामधले वजन प्राप्त होऊ शकते. त्यासाठी पक्षश्रेष्ठी असेल, तुमच्या तुम्ही सत्तेत असल्यामुळे ते सत्ताधारी असतील, काही मंत्री असतील, त्यांच्या माध्यमातून सुद्धा या ह्या ठिकाणी बाबा असा असा पद्धतीचे हे लोक सहकार्य करतात, माझ्या मतदारसंघासाठी सहकार्य करायला सांगा, अशा पद्धतीचं निवेदन द्या. ठीक आहे, तुम्ही काही म्हणतील बाबा आपण गेलो तर त्यानंच घेईल, बरं तुम्ही प्रयत्न तर केला होता हे क करण्यासाठी. आणि ह्या सगळ्याचं डॉक्युमेंटेशन तुमच्याकडे असलं पाहिजे. तुम्ही मदत मागायला जाण्याला लाज नाही वाटली पाहिजे. आणि मग त्यासाठी ते तुम्ही कुठं कुठं निवेदन दिलेत या आपल्या मतदारसंघाचे प्रश्न सोडवण्यासाठी, तर त्याचं फोटो सोशल मीडियामध्ये आणि सगळ्या इलेक्ट्रॉनिक मीडिया शक्य असेल तर इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये, प्रिंट मीडिया म्हणजे वर्तमानपत्रामध्ये हे तुम्ही दिलं पाहिजे किंवा लोकांसमोर जात राहिलं पाहिजे. लोक काहीही म्हणतील याला प्रसिद्धीची हवा आहे, आस आहे, ज्या आणि सगळ्यांना प्रसिद्धीची हवा आणि आशा असते. आपलं ते बाबा लोकांचं का कार्टाशी काही जणांची मनोवृत्ती असते. आपण जेव्हा प्रसिद्धी करत असतात ते नाही नाही मी प्रसिद्धी आहे, योग्य आहे माझी, आणि यायची नाही ते काही तेवढं नाही, असे काही प्रवृत्तीचे लोक समाजामध्ये तुम्हाला दिसून येतात. त्यामुळे त्यांच्याकडे लक्ष देऊ नका, कारण प्रसिद्धी ही राजकीय सत्ता नांदण्यासाठी अतिशय गरजेची गोष्ट असते. त्यामुळे तुमचं काम प्रसिद्धी म्हणजे तुमचं उगाच तोंड दाखवू नका सातत्यानं, तर तुमचं काम दाखवा, कामासोबत तुमचं तोंड दाखवू द्या, तोंड समोर येऊ द्या. हा एक महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला मी आणि वेळोवेळी संपर्कात राहणं गरजेचं असते. उदाहरणार्थ एका त्या गावामध्ये एखादा वीज पडून एखादा माणूस मेला, पहिल्यांदा पैसेच द्यावेत असं काही नाही हो, आणि प्रत्यक्ष तुम्ही जावं असंही काही नाही. एखाद्या वेळेस तुमचं अशी घटना घडली, तातडीनं त्यासाठी एखादं पत्र तुम्ही त्यांच्या घरापर्यंत जाईल असं ही आपली घटना घडलेली आहे, अतिशय दुःख मला वाटलं, आपल्या दुःखामध्ये मी सहभागी आहे, अशा पद्धतीचा संपर्क तुम्हाला हे दुःख पचवण्याची परमेश्वर शक्ती देवो, तुम्ही परमेश्वर मानत असाल तर शक्ती देवो, अशा पद्धतीची अपेक्षा तुम्ही व्यक्त करून सदिच्छा व्यक्त केला म्हणजे त्या लोकांना वाटते बाबा माझ्या या दुःखामध्ये हा माणूस सहभागी झाला. आणि त्या भागात जर तुमचा दौरा असेल, गेला असाल तर काय हरकत नाही त्या घराला. पण आपल्याला फक्त श्रीमंतालाच भेटायची आणि गरिबाला भेटायचं नाही अशी मनोवृत्ती असेल तर हे चुकीचं आहे. आता गरिबांनाही भेटणं अतिशय गरजेचं असते. पण ते वेळेचा काही पण कार्यकर्तेसुद्धा पाठवून आपले फोन करून बाबा तिथं आहे, त्या गावात घटना घडल्याबरोबर चार माणसं तुमचे ज्या पक्षाचे असतील, तुमचे माणसं जे असतील तर ते तिथं पाठवून त्यांच्या अंत्यविधीला जाणं किंवा अंत्यविधीला जाऊ शकला नाही ते कार्यकर्ते तरी तरी साहेबांनी पाठवलं बाबा, या पद्धतीने प्रयत्न करणं अतिशय गरजेचं असते. त्याच्या काही यासाठी काही विमा मिळवून देता आला तर ते मिळवून देणारी यंत्रणा उभी असणं, ह्या गोष्टी जर करू करू शकला तर तुमचं जाळं आहे. कारण <clears throat> ही माणसं सावलीसारखं पाठीशी उभं राहतात. <clears throat> ही माणसं आपल्या पाठीमागं सावलीसारखं उभे राहतात. ही माणसं समस्येमध्ये धावून येतात समस्या पडल्यानंतर. आणि या हे हा विचार करत नाहीत की या माणसं पुढं आपल्यासोबत राहतील की नाही म्हणून, असा काहीच विचार करत धावून येत राहतात. हेही लक्षात ठेवणं अतिशय गरजेचं आहे. आणि तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांना आणि सर्वच जनतेला मतदारसंघातले हे सांगून ठेवा की बाबा आता निवडणुका संपल्या, विरोध संपलेला आहे. नाही, या आपला जो राजकीय विरोध होता तितक्यापुरता आहे. आता मग मी आमदार आहे किंवा खासदार आहे किंवा मी जिल्हा परिषदेचा सदस्य आहे, पंचायत समितीचा सदस्य असेल, मी आता सगळ्यांचा आहे. त्यामुळे मला सगळ्यांनी माझ्याकडे जे येतील त्यांना मला बोलायचं बोलावं लागते. मला ज्यांच्याकडे प्र ते प्रश्न घेऊन आले ते सोडवावे लागतात. आणि मी सगळ्यांचा आहे आणि सगळ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करेल. पण पक्षाचा मी जरी या असलो तरी ही भावना राजकारण तुमच्या कार्यकर्त्यामध्ये किती यशस्वीपणे रुजवता हेही खूप गरजेचं असते. आणि त्यांना विश्वासात किती घेता हेही खूप गरजेचं असतं. नाहीतर काय होते माहिती आहे का, लोक फार चुकीच्या पद्धतीने चर्चा करतात की तुम्ही तुमच्या पक्षाच्या विरोधी पक्षामध्ये ज्यानं प्रचार केला आहे त्याचं एखादं काम झालं की आणि की लोक ते मिरवतात, हे बघा तुमच्या साहेब असून माझं काम केलं आहे, हां, मग ही कार्यकर्ते दुखवले जातात. ठीक आहे, असे तर असा मूर्खपणा त्यांनी करू नये खरं तर, पण समजा त्यांनी केला तरी आपण आपल्या कार्यकर्त्यांना बैठका घेऊन किंवा असा मेसेज दिला पाहिजे की ह्या जे जे कोणी लोक येतील, निवेदन देतील किंवा मागतील त्यांना मला सोडवावं लागतं. बरं, एखादं काम आता हे पत्ते पाळलं पाहिजे, आपल्याकडे पुरावा पण असला पाहिजे. समजा एखादा व्यक्तीचा जो काही तुमच्याकडे अर्ज येतो, तुम्ही तो काही अर्ज येतो मागणी करणारा, त्यावेळेस त्याच्यामध्ये तो आवकमध्ये कधी आलाय त्याची नोंद तुमच्याकडे होणं गरजेचं आहे. आणि समजा तुमच्या समर्थकांचा त्याच कामासाठी, समजा आपण एक छोटंसं उदाहरण घेऊ की तुमच्या गावाची एखादी समस्या होती, तो समस्या सोडवण्यासाठी तुमच्या पक्षाच्या माणसाने अगोदर अर्ज दिलेले आहेत आणि मग विरोधी पक्षाने नंतर त्याच कामासाठी पुन्हा अर्ज दिलेला आहे. पण मग काय व्हाय होते कधी कधी ह्या विरोधकांचे पुढच्या म काळामध्ये आपल्याला मतं मिळावेत म्हणून यांचं या पहिल्या आलेल्या आपल्या पक्षाच्या माणसाकडचं हे कसे आपल्यासोबत राहतात असं गृहीत धरू नका, म्हणून त्याच्याकडे दुर्लक्ष करणं आणि विरोधी हे आपल्याकडे वळवण्यासाठी लक्ष देऊन मग यांचं जर काम तुम्ही केलं, तोच प्रश्न होता. तर लोक म्हणतात की आम्ही जेव्हा गेलो होतो तेव्हा म्हणजे आमच्या अर्जाला, आमच्या मागणीला, आमच्या निवेदनाला केराची टोपली दाखवली, आम्हाला ते आमचं काम केलं नाही. पण जो व्यक्ती तुमच्या विरोधामध्ये प्रसार करत होता, प्रचार करत होता, त्याच्या पक्षाचा प्रचार करत होता, तो माणूस गेला तर त्याचं आधी काम करून टाकलं तुम्ही. अशी भावना निर्माण झाल्यानंतर कार्यकर्ते बऱ्याचदा दुखवले जातात आणि मग म्हणतात की ठीक आहे, आता काहीच म्हणायचं नाही, आपण गरीब माणसं आहोत, पण निवडणुकीच्या काळामध्ये मग मग पक्क दाखवू, अशी भावना तयार होऊ शकते. मग त्यानंतर यासाठी तुमच्याकडं आवक क्रमांक असला पाहिजे, कधी त्याची मागणी तुमच्या पक्षाकडून आधी मागणी आली असेल तर आधी त्याचं काम झालं पाहिजे. आणि समजा आलेच नाही तो तो प्रश्न घेऊन तुमच्या, तर तुमच्या विरोधकांचा असला तरी त्यानं घेऊन आलं तर ते विकासाचं काम. मग अशा वेळी तुम्हाला कडे उत्तर असते की बाबा तुम्ही ते घेऊनच आला नाहीत आणि त्यामुळं मला त्यांचा आला अर्ज, ते तुमच्याच गावासाठी मी काम केलेलं आहे. आणि त्यामुळं तो त्या कार्यकर्त्याला वाटते खरंच गड्या त्यानं गेला आहे, चतुर आहे, कोला गेला आहे आणि कोल्यानं काम करून आणलं, ठीक आहे, पण आपण गेलो नाही, आपण बेसावध राहिलो, असं त्यांचं मन कुठंतरी म्हणायला लागते आणि मग ते ठीक आहे, शांत राहू शकतात.
हा सुद्धा एक अतिशय महत्त्वाचा घटक असते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याकडे एक असं म्हण म्हण आहे की भीक नाही तर नाही कुत्रं सांभ भीक नाही तर नाही कुत्रं सांभाळा. म्हणजे याचा अर्थ अर्थ असा आहे की आपण एखाद्याचं काम करू शकलो नाही तर किमान त्याच्यासोबत चांगलं बोलणं ही अतिशय गरजेची गोष्ट असते. अपमानित करून पाठवणे किंवा असलं होते काय म्हणणे, काय काही कार्यकर्त्यांना कळत नाही. कोणताही प्रश्न घेऊन कोणीकडे जातात, न्यायाधीशालाच फोन करून सांगा म्हणून म्हणूही शकतात, किंवा ज्या गोष्टी करणं शक्य नाही अशाही काही मागण्या कार्यकर्ते मागत असतात, निवेदन देत असतात. करा साहेब, तुम्ही तुमच्या होते साहेब, नाहीतर बघा बरं साहेब, मग दाखवतो बरं साहेब, असंही बोलू शकतात. कारण जयांगी मोठेपण तयांगी यातना कठीण ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. ते बोलतात थोडं निघून जाणारे असतात. अशा वेळी ठीक आहे ठीक आहे म्हणून तुम्ही <clears throat> बोलावं लागेल तुम्हाला. आता तुम्ही म्हणाल की आता हे मूर्खपणाच्या मागणीला कसं यश म्हणावं? मूर्खपणाच्या मागणीला यश म्हणायचं नाही आपल्याला. तर त्या त्याची जे म्हणणं आहे, त्याचं काय म्हणणं आहे ते ऐकून घ्यायचं आणि त्यातून जर काही कागद दिला तर हे कागदावर तुम्ही तिथं एन्डोर्स करून टाकायचं त्याच्यासमोर आणि पी एकडे देऊन टाकायचं. हा साहेबांनी माझा कागद घेतला, सही केली, पी एकडे दिलं, अशा पद्धतीची एक भावना कार्यकर्त्याच्या मनात तयार होते. आणि हा मूर्खपणाचीच मागणी होती, पण ह्या नाचत जाते गावाकडं, साहेबांनी मला घेतला कागद. आता पुन्हा नाही झालं काय झालं तर किमान पुन्हा जर तो कार्यकर्ता आला तर त्याला आपल्याला समजून सांगू शकतं, तुमचे सांगता येऊ शकते किंवा पुन्हा मतदार ह्याच्यातही तुम्ही सांगू शकता. जर तो पुन्हा जर म्हणू लागला तर बाबा ही अशी मागणी शक्य नव्हती, आता तिथं तुझा अपमान होऊ नये म्हणून मी म्हणलो होतो, असं पण तुम्ही म्हणू शकता, त्याच्यात काहीच नाही. <clears throat> हा एक महत्त्वाचा एक घटक आहे. आणि जे काही सेवेसाठी वेळ द्यावं गरजेचं असतं, त्यासाठी आपला वेळ, बरेच जण आपलं ध्येय काय, पुन्हा सत्ता आहे ना, मग त्यासाठी लोक लोकांसाठी तुम्हाला वेळ देणंच गरजेचं असतं. काही काही जण पूजेसाठी दोन चार चार तास देत बसतात, इकडे तिकडे पूजा अर्चा करत फिरतात, इकडे तिकडे नवसायास करतात, पुन्हा सत्तेत येऊ दे म्हणून. हे करत बसण्यापेक्षा लोकांकडे जा, जिथं हा हा जिथं तुमचं हरवलं तिथं शोधणं गरजेचं असते. तसं तिकडलीच इकडे आता एखादा विद्यार्थी अभ्यास अभ्यास सोडून जर मंदिरात जाऊन बसला ध्यानधारणा करत आणि पूजा अर्चा करत तर जमते का? पास होते का त्यांना? त्याला अभ्यास करणंही महत्त्वाचं असते. तशाच पद्धतीनं तशाच पद्धतीनं की आप लोक हेच लोकांची सेवा, लोकांशी संपर्क लोकांना वेळ देणं, त्यांच्या सुखदुःखात जाणं, त्यांचं एखाद्याचं अभिनंदन, एखाद्या त्या तुमच्या कोणाचं अभिनंदन असेल, चांगलं काही एखादं काम झालेलं असेल तर त्याच्यासाठी एखादं चांगलं यश मिळवलेलं असेल, एखादं पी एच डी झालं आहे म्हणा, एखादा पुरस्कार मिळाला असेल, चांगला पुरस्कार असेल तो <clears throat> पैसे देऊन घेतलेला पुरस्कार नाही, पण एक चांगला पुरस्कार मिळाला असेल, गव्हर्नमेंटचा आहे वगैरे, तर त्यासाठीच एखादं पत्र देऊन टाकणं हे खूप गरजेचं असते. पत्र साधं उगं पोस्टानं पाठवण्यापेक्षा कार्यकर्त्यांना देऊन जर पाठवलं तर ते अधिक साहेबांनी पाठवलं आणि हे पत्र असं म्हटलं. आता याच्या या माझ्या बोलण्यातला साहेब कोण आहे तर कोणत्याही पक्षाचा आहे बरं का, नाहीतर हे कोणत्या साहेबाला म्हणालेत असं म्हणसाल, ते आता कोणत्याही पक्षाचा आहे, माझ्यासमोर एका पक्षाचा कोणत्याही नाही, सर्वच ज्या ज्या या आणि याच आपल्याच देशातला नाही, कुठल्याही जगामध्ये जे जे लोक आता भाषांतरित करून सुद्धा सांगू शकतात तुमच्या नेतृत्वाला, तर हे कुठल्याही भाषेतला आणि कुठल्याही देशातला साठी हे उपकारक ठरणार आहे. तर मित्र, या संदर्भानं काही सत्ता नांदण्यासाठी काय करावं या संदर्भात मी काही महत्त्वाचे मुद्दे आपल्यासमोर ठेवलेले आहेत. आणि मग ही सत्ता गावाच्या ग्रामपंचायतच्या सदस्यापासून असेल, ते कुठले पर सदस्य असेल त्या त्यासाठी हे लागू आहे. आणि हा हा भाग पहिला आहे. आणखीन काही बाबी पुढच्या काळामध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये मी आपणास सांगणार आहे. धन्यवाद.